या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. कर्णिकनगर भागातून 29 ग्रॅम मेफेड्रीन जप्त. कर्णिकनगर क्रीडांगणाजवळील येथील मोकळ्या मैदानात जेलरोड पोलिसांनी एका तरुणास ताब्यात घेऊन त्याच्याकडून ७३ हजारांचे २९ ग्रॅम मेफेड्रीन ड्रग्ज जप्त केलंय. याबाबत जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आमिर हमजा अकलाब दिना, वय ३०, राहणार बेगमपेठ, नॅशनल बेकरी मागा असं अटक करण्यात आलेल्यांचं नाव आहे. कर्णिकनगर येथील चिल्ड्रन पार्कच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत एक तरुण संशयास्पदरित्या इलेक्ट्रिक वजन काटा घेऊन उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी त्या ठिकाणावर अमीर दिना या संशयितास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. त्याच्याकडे २९ ग्रॅम मेफेड्रीन अर्थात एमडी, एक सिल्वर रंगाचा इलेक्ट्रिक वजन काटा, रिकामे प्लास्टिक पाऊच असा मुद्देमाल मिळून आला. याबाबत जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत अधिक तपास करतात. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार मुस्ताक नदाफ, वहाब शेख, कल्लप्पा देकानी, संतोष वायदंडे, युवराज गायकवाड, इकरार जमादार, सावंत, धनाजी बाबर यांनी केले.
काल दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारच्या वेळेस गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन जेल रोड येथील डीबीचे अधिकारी आणि स्टाफ यांच्या कारवाईतून सोलापूर शहराचाच रहिवासी असलेला अमीर हमजा अखलाक दिना, वय वर्ष 30, याच्या ताब्यातून 29 ग्राम MD drugs recover करण्यात आलेला आहे. त्याच्यावर NDPS कायदा कलम 8, 22 आणि 29 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आज मान्य न्यायालयासमोर हजर केला असता दिनांक 3 ऑक्टोबरपर्यंत त्याला मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये उर्वरित तपास सुरू आहे. काही तपास टीम आमच्या आता या तपासामध्ये रवाना होत आहेत.
साधारण त्याची किंमत?
साधारण किंमत याची 72,800 रुपयापर्यंत किंमत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जेल रोड पोलीस स्टेशनचे PI Raut आणि त्यांची DB API Shri Nitin Patil आणि DBचे सर्व कर्मचारी यांच्या या कामगिरीतून सदरची कारवाई झालेली आहे.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi Skin Hair and Laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, हेअर रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.